देशाला मोदीशिवाय पर्याय नाही, मोदीला तिसऱ्यांदा पंतप्रधान करू, अजित पवारांचं राष्ट्रवादी युवक मेळाव्यात कार्यकर्त्यांना आवाहन. मराठा आरक्षणासाठी पुढील आठवड्यात विशेष अधिवेशन होण्याची शक्यता, राज्य सरकारकडून विशेष अधिवेशनाची तयारी सुरू. संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने सोळा फेब्रुवारीला भारत बंदचं आवाहन, विविध मागण्यांसाठी पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांचा मोर्चा. ओबीसींचा पक्ष काढला तर वंचित त्यांना पूर्ण पाठिंबा आणि सामाजिक बळ देईल, ओबीसींचं नेतृत्व तुम्ही करावं, प्रकाश आंबेडकरांचा छगन भुजबळांना सल्ला. शिवरायांना रामदास स्वामींनी घडवलं, योगी आदित्यनाथांच्या विधानाने पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता. विदर्भात गारपीट आणि अवकाळी पाऊस, शेतकऱ्यांना गारपिटीचा मोठा फटका, नुकसान भरपाईची राज्य सरकारकडे माग. तर सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, झालेल्या नुकसानीचे सर्व शेतकऱ्यांना भरपाई मिळणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न प्रदान करण्यात यावा यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज ठाकरे यांनी घेतली हाती मोहीम. अंतरवाली सराटीमध्ये जरांगेसह सारथीचे वीस विद्यार्थी विविध मागण्यासह उपोषणाला बसले. अकरा महिन्यापासून फेलोशिप नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी जरांगे पाटलांसह आमरण उपोषण सुरू केले. नंदुरबार जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या वीरचक्र या धरणामध्ये अपुरा पाणीसाठा. येणाऱ्या दिवसात पाऊस नाही झाला तर पिण्याचा पाण्याचा अडथळा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं शासनाचं आवाहन. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.